नमस्कार स्काउट मित्रांनो, Scout Nikam या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा.
स्काउट मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत दोरीचे टोके शेवटणे, म्हणजेच दोरीला टोकांना कशा पद्धतीने व्हिपिंग केली जात असते ते आपल्याला आज अभ्यासायचं आहे. तर बघा, मग आपण घेणार आहोत पहिली व्हिपिंग जी आहे ती म्हणजे Common Whipping. बघा, आता दोराचं टोक जे आहे या टोकाला त्या ठिकाणी आपल्याला व्हिपिंग करायची आहे. माझ्या हातात एक बारीक दोरा आहे, त्या दोऱ्याला मी दुहेरी केलेला आहे आणि दुहेरी करून या दोरीच्या टोकाकडे तो दुहेरी भागाचा वळसा त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने दोरीवर ठेवून या दोरीला या दोऱ्याने असे वेढे द्यायचे आहेत. बघा, अशा पद्धतीने त्या ठिकाणी या दोरीला दोराने वेढे देत जायचं आहे. साधारणतः 2 ते 3 सेंटीमीटरपर्यंत त्या ठिकाणी हे वेढे द्यायचे आहेत. अशा पद्धतीने वेढे दिल्यानंतर, वेढे पूर्ण झाल्यानंतर हा जो लूप आहे तयार झालेला, या लूपमध्ये अशा पद्धतीने त्या ठिकाणी हा जो धागा आहे हा धागा त्या ठिकाणी टाकायचा आहे. अशा पद्धतीने हा धागा याच्यात टाकल्यानंतर बघा काय करायचं आहे, याला त्या ठिकाणी धरून ठेवायचा आहे आणि या विरुद्ध बाजूला जो धागा आलेला आहे तो धागा त्या ठिकाणी आत आत अशा पद्धतीने दोघं धागे एकमेकांना ओढून त्या ठिकाणी आत टाकायचा आहे आणि जी एक्स्ट्राची जी दोरी आहे, धागा आहे, तो त्या ठिकाणी कात्रीने किंवा ब्लेडने कापून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने ही व्हिपिंग त्या ठिकाणी केली जात असते. बघा, मग आता व्हिपिंग का केली जाते? दोरीचा जो तो पीळ आहे तो सुटू नये किंवा दोरी कडक राहावी यासाठी या दोरीला व्हिपिंग केली जात असते. बघा
स्काउट मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास Scout Nikam या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.